असा बैल आणि असा गोल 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 फिरलो तिथं ते. बरं, इकडे पळता येत नाही, इकडे पळता येत नाही, समोर पळत तर मागच लागणार तो.
हा, मागच लागलं.
पुनर्जन्म झाला आमचा तो, काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून वाचलो आम्ही दोघं पण.
जबरदस्त हाईट वगैरे आहे त्या बैलांची. इकडे एक आहे आणि इकडे दुसरा आहे आणि एक छोटंसं पिल्लू आहे बाजूला. शिंग जबरदस्त आहे त्यांची.
हा, आहे आहे, घेतलं ना.
थोडं घ्या दादा, तुम्ही धरा. या दादांनी थोडंच घेतला.
नाही नाही नाही, घेतलंय. नाही नाही, असं बरं, घ्या, चला.
घेतला घेतला ना.
थोडा घेतला.
बरं, हा घ्या, चला. नाही, बैल पण आपलीच येते.
हा घेतलं, तिथूनच शूटिंग करत आलोय मी.
ऊस कुठे? तो ऊस आहे.
अच्छा, हा समोरचा ऊस आहे. मित्रांनो, आपण मिलिंद सरांच्या रिलेटिव्सकडे आलेलो आहे आणि हा ब्लॉग आपण सेपरेट करायचं ठरवलं आहे, कारण की आत्तापर्यंत जेवढं मी शूट केलं ते खूप मोठं झालेलं आहे आणि तो ब्लॉग खूप मोठा होऊन जाईल, त्याला आपण सेपरेट ठेवू. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे काय मजेत ना, फिरताय ना, फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे. आपण मस्त एकदम गावाकडे शेतामध्ये आलेलो आहे, शेतातल्या घरामध्ये. समोर बघा बैलजोडी मस्त एकदम दणकट, जबरदस्त हाईट वगैरे आहे त्या बैलांची. इकडे एक आहे आणि इकडे दुसरा आहे आणि एक छोटंसं पिल्लू आहे बाजूला. त्यांना पाणी पिण्यासाठी हौद या इथे आपल्या गाड्या. मिलिंद सर आतमध्ये गेलेले आहेत, तोपर्यंत म्हटलं बाहेरचं आपण शूट करू. इकडं गाय आहे समोर, बहुतेक यांचंच शेत आहे सगळं, मला आयडिया नाही, त्यांचंच असेल. पण मिलिंद सर इथं मध्ये बसलेत. आजूबाजूला सगळीकडे ग्रीनरी आहे, खूप छान. किती मस्त वातावरण आहे बघा ना मित्रांनो.
सोयाबीन आणि ऊस लावलेला आहे.
सोयाबीन आणि
सोयाबीन आणि ऊस आहे ना, सोयाबीन बैल पण आपलीच येते.
हा घेतलं, तिथूनच शूटिंग करत आलोय मी.
ऊस कुठे? तो ऊस आहे.
अच्छा, हा समोरचा ऊस आहे. अच्छा, आणि सोयाबीन अच्छा ती तिकडची आहे. इकडं समोर ऊस आहे आणि इकडं सोयाबीन लावलेली आहे. सुंदर, काहीतरी आज वेगळं आपल्याला बघायला मिळालं. Bike Ride करत करत एवढ्या लांब आलोच होतो, काहीतरी सुंदर असं बघायला मिळतं आपल्याला. हा बैलजोडी मस्त आहे एकदम.
गरीब आहे बैल एकदम मस्त.
हा हा एकदम छान आहे.
गरीब आम्ही तर धास्ती धरले बाबा ते बैलाच्या आमच्या मागे आम्ही कुठे गेलेलो?
अहो, आमच्या मागे पळत आले होते Bike च्या मागे.
खतरनाक वाचलो आम्ही म्हणजे.
आम्ही थोडक्यात म्हणजे ते एक पिचच सोडत नव्हते.
म्हणजे आम्हाला अर्धा किलोमीटर आम्ही पागल मागं लागलेले, गाडीवरून पळालो आम्ही अक्षरशः.
अरे बापरे.
मस्त आहे, मस्त आहे एकदम. ते छोटंसं पिल्लू पिल्लू पण मस्त आहे.
नाही, तशी नाही, हे मारते नाही, हे बैल लय गरीब आहे.
शिंग जबरदस्त आहे त्यांचे.
हा आहे आहे, घेतला ना.
थोडं घ्या दादा, तुम्ही धरा. या दादांनी थोडंच घेतला.
नाही नाही नाही, घेतलंय.
घ्या ना,
नाही नाही, असं बरं द्या, चला.
घ्या.
घेतला घेतला ना.
मी कोरा घेते आम्ही, दुधाचा नाही घेते आम्ही.
बरं, हा घ्या, चला. हां, ते दादा द्या ना.
बसा ना.
हा बस.
बसा.
अजिबात मारणार नाही ती. आता तो थकलाय.
हां काय,
हा, तो तर लय खराब मस्त आहे.
किती वेळ झाला त्यांचा आता?
आता ते 14-15 वर्ष झाले ना ते.
अजून मस्त वाटतं, छान वाटतं.
और बापरे, अजून त्यांचं वाटतच नाही एवढं वय असेल.
आता तो जास्त थकला, हा तर लय अजून चांगला आहे.
हां काय,
तो
अजून तो आता आवताला बसतो.
हां काय,
नाही तर तो मस्त बैल होता.
हा कुठला आहे? गाय गाय
गाय गाय ती
गाय गाय ती गाय.
किती देते दूध? देते का दूध?
हा, 2-1 लिटर देते दूध.
भरपूर देते मग दूध.
2-1 लिटर दूध.
मस्त आहे, सुंदर आहे. सकाळी भारी वाटत असेल इथं.
सकाळी सकाळी हा, सकाळी जबरदस्त.
<laughs> जबरदस्त वाटत असेल सकाळी एकदम.
हे सगळं झालं का दिवशी येऊ आपण परत चक्कर मारायला.
हा, नाही नाही, आता उघडा हो द्या.
हा हा, कोरडा झाला ना, मग येऊ तिकडे मस्त पैकी.
<laughs> कोरडावा कोरडावा पाहिजे. हा, कोरडावा पाहिजे असं.
अजून का पार तिथपर्यंत आहे का ऊस लावलाय?
हा, फार 1 एकर ऊस आहे ना तो.
हां, अरे बापरे, बरंच लांब आहे,
1 एकर आहे का टोटल?
हा, टोटल.
बरंच लांब आहे मग.
म्हणजे शेडमध्ये काय आहे समोरच्या?
कांदे, पूर्ण कांदे, पूर्ण कांदे.
अच्छा, पूर्ण कांदे आहेत.
इथे चालत होतं ट्रॅक्टर, चालत होतं
हा, चालेल, सगळं चालू आहे.
तर म्हणजे बरंच त्या तिथपर्यंत गेले आणि आम्ही फिरलो मागे आणि तिथून जे धावत सुटले गाड्या घेऊन पळालो आम्ही. बरं, आमच्या पार ते तिथपर्यंत मागं लागले, त्या नदीपर्यंत मागं लागलेले, एवढं डेंजर.
नाही नाही, मारके बैल करते ना तसे करते. <laughs> जो मारका बैल असला तो मला मारेल.
हां,
चुलत भावाच्या बैलाने डायरेक्ट इथं उचलून असं टाकलं.
अरे बाप,
हा, आता काय सांगा तुम्हाला, मारीत नव्हते हो, मी सोडित होतो पण
हे काय झालं आता, ते पळाला तो, आम्ही म्हटलं चला आता निघूया, आम्ही निघालो आणि हे मागून माझी शूटिंग काढत होते आणि माझं सर लक्ष गेलं, अरे तुफान असे जोरात आले ना दोघं जण. आम्ही जो पळालो ना तुफान.
नाही, मारका बैल आहे ना, मारका बैल कधीच मागं सरत नाही. एकदा मारायला लागलो लय डेंजर काम राहतंय.
हा ना, 4 दिवस 4 दिवस झोपले नाही तेव्हा शपथ. ते अजून आठवण ना नजरेस येतं माझ्या ते.
हा, नाही नाही, खरं आहे, मारका बैलाचं कामच डेंजर असतं.
तरी मारका बैल कधीच नाही धरायचं.
ते घरातले ते बैल होती ना, ते पूजेला आणले आईने, त्यातून नाही म्हटलं बाबा ते ते अंगालाच काटा येतो.
आता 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 बैल पाहिलं का पहिले धसकीच भरते आता.
कान नाही नाही, खरं आहे ना हो, मारका बैलाच खरं आहे ते. मारका बैल सोडणारच नाही ना तो, मारतच राहणार.
एकदा ठोस ठोस मारला तर तो सोडणारच नाही, मग तो मारत राहणार तो शेवट.
ह्यांचे तर शिंग बघा ना किती डेंजर आहे.
असे तिथे त्याला मला मारलं होतं.
ते जरी भोळे आहेत, नाही नाही हे साधे आहेत, पण शिंग किती डेंजर आहे.
हा हा, बैल ते शिंगामुळं वाटतं भाऊ ते मारतील, तुम्हाला वाटतील भाऊ उचलून
हो, खतरनाक आहे एकदम,
हा ना, पण ते बैल मला वाटतं ना ते इथले असेल होते, जंगली असेल साला मला वाटतं ते ना.
खतरनाक आहे असं. हा, पण ते नाही तसं.
ते डेंजर होते एकदम.
तुम्ही डोंगरावर गेले ना ते, हा ते जंगली म्हणजे चरणारे बैल मोकळे ते
हो,
कसं असतं माहिती आहे
मारते.
पण ते
का, कसं असतं प्राण्यांचं, कसं असतं, आपल्या टेरिटरीमध्ये जर कोणी आलं तर आपल्याला सहन नाही होत.
हम्म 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 हम्म
आपण त्यांची टेरिटरी क्रॉस केल्यानंतर त्यांना सहन होईल का?
हम्म.
त्यांचा पण संताप होतो ना. त्यांना आपल्याला जशी भीती वाटते त्यांनाही भीती वाटते.
अरे आपल्याला तसं काळजाचं पाणी पाणी होतं ते.
घाबरून जातो माणूस.
मग हो, असं असं ना,
<laughs> घाबरून जातो. तेव्हा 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 ते ना तेव्हा खायला दिले काहीच करणार नाही.
असा बैल आणि असा गोल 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 फिरलो तिथं ते.
हा, हा.
बरं, इकडे पळता येत नाही, इकडे पळता येत नाही, समोर पळता तर मागच लागणार तो.
हा, मागच लागेल.
ते पुनर्जन्म झाला आमचा तो, काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून वाचलो आम्ही दोघं पण.
बैल.
<laughs> चला निघूया आता.
हा चला.
बस ना जेवण कर.
नाही नाही नाही,
नाही नाही आता निघतो, परत येऊ नंतर शांततेत.
हा? नाही, आता कोरड्यात या म्हणजे तेव्हा शूटिंग काढायला मजा राहते.
हा जरा हे झालं ना, सगळं
हा
हा हा हा, शूटिंग काढायला म्हणजे तेव्हा मजा येते बुवा असं शूटिंग.
आलं ना व्यवस्थित, मग तेव्हा मग आता चक्कर मार.
चला मित्रांनो, आता निघूया इथून. चला निरोप घेऊया.
या कधीतरी आता आता दिवाळीच्या नंतर या, मग जेव्हा कोरडा होईल का त्यावेळेस.
हो नक्की नक्की परत येऊ आता. हा हा हो हो नक्की नक्की नक्की. चल दादा, चला भेटू परत.
हो चालेल.
चला मिलिंद सर.
ते त्यांच्या लक्षात नाही, ते झाडं तोडल्यामुळे लक्षातच आलं.
हा ते घर लक्षात नव्हतं, ते सापडत होते बऱ्याच वेळापासून.
नाही नाही, आले होते.
आम्ही विचारत विचारत आहे ना.
नाही नाही, आले होते ते, दोन टाइम आले होते ते. पण मग त्यावेळेस हे झाड होतं, ते दोन झाड होते मग.
हा इथे एक झाड होतं वाटतं.
हा, इथं जांभूळ होती आणि तिथं भेंडीचे झाड होते.
हा हा हा
त्याच्यामुळं ते बरोबर काही विचारायची गरज नव्हती.
अच्छा
काय ते
विचारायची गरज नव्हती.
झाडामुळे मी झालं ते.
चला चला चालायचं.
झाडामुळे मिक्स झाली.
चला ताई येतो. मिलिंद सर अजून निघाले नाही आहेत, म्हणूनच हा ब्लॉग आपण सेपरेट ठेवणार होतो, कारण की इथंच माझं बरंच शूटिंग झालेलं आहे. तर त्या ब्लॉगमध्ये जर इन्क्लूड केला असतं ना, तो ब्लॉग खूप मोठा झाला असता. नवीन घर पण बांधलं आहे त्यांनी, ते सांगतायत. सुंदर. या रस्त्यावरून आपण आलो होतो. चला येतो. हो मित्रांनो, आपण मिलिंद सरांच्या तिथल्या घरून निघालो आणि सुंदर अशा लोकेशनवर आलेलो आहे. समोरचा व्ह्यू चेक करा, झूम करून दाखवतो. तो जो खालचा ब्रिज आहे, अगदी थोडंसं राहिलेलं आहे फक्त ब्रिजच्या वरून पाणी जायला तिथून. तेव्हा ट्रॅक्टर बघताय ना तुम्ही, हा अगदी थोडंसं मार्जिन आहे फक्त. आणि आपण मोठ्या ब्रिजवर उभो आहे.
आपण इकडून आलो. सुंदर समोर पण असा सुंदर असा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो. इकडे मिलिंद सर आणि आपल्या बाईक्स. तर मित्रांनो, आज आपण बरीच शूटिंग केली, त्याच्यामुळे दोन पार्टमध्ये ते डिवाईड करणार आहोत. जिथं आपण मासे पकडले, म्हणजे मासे पकडणारे जे पोरं होते त्यांना जे भेटलो तिथं त्या ब्लॉगला एंड करू आणि या ब्लॉगला आपण इथे एंड करू या सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला काय करायचं तुम्हाला माहिती आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thanks for watching. Bye.